नमस्कार, या घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे ती म्हणजे मुलुख मैदानी तोफ सुषमा अंधारे थेट श्रीकांत शिंदे विरोधात कल्याणमध्ये ठाकरेंची मशाल पेटवणार. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी Shivsena पक्षप्रमुख uddhav Thackeray यांनी डाव टाकण्यास सुरुवात केलेली आहे. इतकंच नव्हे तर आतापर्यंत अकरा जागांवर आगामी लोकसभेसाठी uddhav Thackeray यांनी उमेदवार जवळपास निश्चित केले आहेत. त्यामुळे एक प्रकारे लोकसभेसाठी त्यांची घोडदौड सुरू झालेली आहे. uddhav Thackeray यांच्याकडून महाराष्ट्र पिंजून काढण्यास सुरू झाली असतानाच आदित्य ठाकरे सुद्धा दुसऱ्या बाजूने महाराष्ट्र पिंजून काढत आहेत. या दोन्ही नेत्यांच्या महाराष्ट्र दौरा सुरू असताना Shivsena ठाकरे गटाची मुलुख मैदानी तोप असलेल्या सुषमा अंधारे यांनी सुद्धा मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्त संवाद यात्रा सुरू केली आहे. सुषमा अंधारे लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात. गेल्या काही दिवसांपासून सुषमा अंधारे लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. सुषमा अंधारे यांनी Shivsena ठाकरे गटाच्या पडत्या काळात पक्षप्रवेश केल्यापासून त्यांचं Shivsena ठाकरे गटातील महत्त्वाचं महत्त्व दिवसेंगणिक वाढत गेलं आहे. भाषेतील प्रवृत्त आणि बेधडक भाषण शैलीने ठाकरे गटामध्ये मानाचं स्थान निर्माण केलेलं आहे. भाजपकडून होणाऱ्या सर्व आरोप प्रत्यारोपांना पलटून लावण्याचं काम सुद्धा त्यांनी केलं. संजय राऊत जेलमध्ये असताना ठाकरे गटाची बाजू कुठेही कमकुवत होणार नाही याची जबाबदारी सुषमा अंधारे यांनी घेतली. भाजपकडून होणाऱ्या आरोपांना सुद्धा प्रत्युत्तर दिले. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सुषमा अंधारे ह्या श्रीकांत शिंदे विरोधात लोकसभेत निवडणुकीत उतरणार का?